तुर्भे पोलीस ठाण्यात दाखल चोरीस व हरवलेले मोबाईल फोन CEIR या पोर्टलद्वारे हस्तगत करून मूळ मालकांना केले परत. नागरिकांचे चोरीस गेलेले मोबाईल, हरवलेले मोबाईल याबाबतची तक्रार नोंदवण्यासाठी नागरिकांना भारत सरकारद्वारे CEIR portal सुरू करण्यात आले आहे. माननीय पोलीस आयुक्त श्री मिलिंद भारंबे, माननीय सह पोलीस आयुक्त श्री संजय येनपुरे, माननीय पोलीस उपायुक्त श्री पंकज डहाणे, माननीय सहाय्यक पोलीस आयुक्त श्री आदिनाथ बुधवंत यांच्या मार्गदर्शनाखाली तुर्भे पोलीस स्टेशन प्रभारी अधिकारी वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्री आबासाहेब पाटील, पोलीस निरीक्षक गुन्हे शाखा श्री सतीश चाबुकस्वार, पोलीस निरीक्षक प्रशासन श्री गजानन कदम यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक निलेश बारसे व पोना रोहित राठोड यांनी भारतातील विविध राज्यातून एकूण 100 विविध कंपन्यांचे मोबाईल फोन त्यांची एकूण किंमत 20,27,186 रुपये किमतीचे हस्तगत केले आहेत. तरी सदरचे हस्तगत केलेले मोबाईल फोन 30 डिसेंबर रोजी तक्रारदार यांना पोलीस ठाण्यात बोलावून त्यांचे मोबाईल फोन सन्मानपूर्वक माननीय सहाय्यक पोलीस आयुक्त श्री आदिनाथ बुधवंत सारे यांच्या हस्ते परत करण्यात आले आहे. मोबाईल परत मिळालेल्या नागरिकांनी समाधान व्यक्त करून पोलिसांचे विशेष आभार व्यक्त केले आहेत. जनमानसातील पोलिसांची प्रतिमा उंचवल्याबाबत पोलीस ठाण्याकडील सर्व अधिकारी व अंमलदार यांचेही नागरिकांनी विशेष उल्लेख करून आभार व्यक्त केले आहे. तुर्भे येथून सहसंपादक रणजित मस्के यांची रिपोर्ट.